नमस्कार मित्रांनो, पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेअंतर्गत घरकुल जागेसाठी एक लाख रुपयांचे अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, भूमिहीनांसाठी ही योजना आहे. या योजनेअंतर्गत घरकुल जागा खरेदीसाठी एक लाख रुपयांचे अनुदान मिळणार आहे. याबाबतची सविस्तर माहिती आपण पुढे पाहूयात. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मंत्रिमंडळ निर्णय दहा जानेवारी दोन हजार चोवीस पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेत भूमिहीनांना एक लाख रुपयांचे अनुदान मिळणार आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाचे अनुदानात वाढ करून पन्नास हजार रुपयांवरून ते एक लाख रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, या अगोदर या योजनेत पन्नास हजार रुपये दिले जात होते, परंतु आता ते एक लाख रुपये करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसेच राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना घरकुले बांधण्यासाठी अनुदान दिले जाते. परंतु केवळ जागेअभावी घरकुलाचा लाभ मिळण्यापासून वंचित राहू नये यासाठी राज्य शासनाने पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य ही योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत योजनांतर्गत घरकुलास पात्र परंतु बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या कुटुंबांना जागा खरेदीसाठी पन्नास हजार रुपयांपर्यंत अर्थसहाय्य दिले जाते. त्यात आता वाढ करून ते एक लाख रुपये करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. मित्रांनो, माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच इतर इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.